नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेच अशा टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदानं पार पडत आहे. पण येणाऱ्या पंचवीस तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं सर्वात मोठं आणि टॉपचं आणि नामांकित मैदान पार पडणार आहे पिंपळघर भिवंडी ते मुंबई. या मैदानामध्ये तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे थार गाडी आहे. तर मंडळी, येणाऱ्या पंचवीस तारखेला थारचं मैदान पार पडणार आहे खासदार केसरी पिंपळघर भिवंडी इथे. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पळताना दिसणार आहे. जे काही हे मैदान मुंबईला पार पडणार आहे, मुंबईला जे काय बिंजोडचे नंदी बिंजोडला पळतात ते देखील आपल्याला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे येणाऱ्या पंचवीस तारखेला. आणि ते नंदी रेग्युलर तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळतात, त्यापैकी टॉप नामांकित नंदी आपल्याला देखील येणाऱ्या पंचवीस तारखेच्या मुंबईला भिवंडी पिंपळघर या मैदानामध्ये थारच्या मैदानामध्ये देखील पळताना दिसणार आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, म्हणजेच येणाऱ्या पंचवीस तारखेच्या भिवंडी पिंपळघर थारच्या मैदानाची. या मैदानातील काही न टॉप नामांकित नदीच्या पेऱ्यांची खूप सारी चर्चा चालू आहे. तर म्हणजे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या पंचवीस तारखेच्या खासदार केसरी पिंपळघर भिवंडी थारच्या मैदानामध्ये बिंजोडचा बेदस बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एकच्या या टॉप चार खिलाडीपैकी एक जर पेहरा जर असला शंभर टक्के आपल्याला येणारा थारच्या मैदानामध्ये बिंजोडचा बेतस बादशाह मथुर एक हजार एकचा चांगला जबरदस्त आणि तुफान विक्रम बघायला मिळेल. आणि या चार टॉप खिलाडीपैकी बिंजोडचा बेतस बादशाह मथुर एक हजार एकचा एक पेहरा नक्कीच असू शकतो. तर बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, येणाऱ्या पंचवीस तारखेच्या थारच्या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतस बादशाह मथुर एक हजार एक सज्ज आहे. तर येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या बिंजोडचा बेतस बादशाह मथुर एक हजार एक सोबत पळाला पाहिजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि आपला लाडका मथुर एक हजार एक मैदानामध्ये या गाडीला तुफान गॅस लागतो बघा. या अगोदर एक वेळेस गाडी पळाली होती एका मैदानामध्ये, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मथुर आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन, तेव्हा गटाला कडीने पळूनच चांगल्या फरकामध्ये गट पास केला आणि त्यानंतर चांगली तुफान गाडी पळाली होती आणि गाडीला मैदानामध्ये तुफान गॅस लागतोय. पब्लिकने पण गाडी आली आणि कुठूनही गाडी लागली तर गाडी मैदानामध्ये एकदम घटून आणि चांगली फिट्ट पळते. त्यामुळे येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये लखन आणि मथुर जर एकत्र जर पळाले तर नक्कीच शंभर टक्के मथुरचा पण आणि लखनचा पण आपल्याला एक नवीन आणि चांगला विक्रम बघायला मिळेल येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये. नक्कीच मथुरच्या आणि लखनच्या नशिबामध्ये थार जर असेल तर नक्कीच थारचे मानकरी आपल्याला होताना दिसेल. मंडळी, त्यानंतर मथुर एक हजार एक सोबत पळायला पाहिजे गुरु शिष्याची जोडी ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी कॉकटेल आणि बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. कॉकटेल आणि मथुरची जोडी देखील मैदानामध्ये चांगली तुफान आणि खतरनाक पळते बघा. पुसेगाव हिंद केसरीला ह्या जोडीने एकत्र पळून दुसरा क्रमांक पटकवला आणि अधूनमधून पण कॉकटेल आणि मथुर जर पळाले तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये गुलाल मिळवते आणि चांगल्या नंबरामध्ये राहते. त्यामुळे येणाऱ्या जर थारच्या मैदानामध्ये मथुर आणि कॉकटेल जर पळाले तर देखील ही जोडी मैदानामध्ये चांगलीच पळेल आणि शंभर टक्के काही ना काहीतरी येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये आपल्याला विक्रम बघायला मिळेलच. मथुरचा आणि कॉकटेलचा गुलाल तर हमखास मिळवेल. तर म्हणजे या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे कॉकटेल आणि मथुरच्या ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या जोडीचे तर लाखो चाहते या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ही जोड येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये जर पळाली तर नक्कीच खतरनाक पळेल आणि खतरनाक तुफान विक्रम बघायला मिळेलच. तर मंडळी त्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक सोबत पळाला पाहिजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी आणि बरेच दिवस झाले तो जोड एका जोट्यात आला नाही आणि लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे तो जोड लवकरच एका जोट्यात यावा आणि एकत्र पळताना दिसावा. म्हणजे आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा आणि बिंजोडचा बेतच बादशाह रोलबा पाटील यांचा मथुर एक हजार एक. खरं तर मथुरची आणि सर्जाची जोडी बरेच दिवस झाले एकत्र पळाले नाही. तेव्हा तेव्हा सर्जानी मथुर एकत्र पळाले तेव्हा तेव्हा या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम केलेला आहे. माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये देखील या जोडीने एकत्र पळून प्रथम क्रमांक आणि हिंद केसरीचा किताब नावावर केलेला आहे. जास्त करून हा जोड एकत्र पळालेला नाही, पण त्या त्या मैदानामध्ये मथुर आणि सर्जा एकत्र पळाले त्या त्या मैदानामध्ये शंभर टक्के एक नंबर आणि गुलालाच्या मानकरी ठरले. त्यामुळे येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये देखील सर्जा आणि मथुर जर पळाले तर शंभर टक्के थारचे मानकरी होईलच आणि गुलाल तर फिक्स मिळवलंच, कारण की मैदानामध्ये जोड खतरनाक पळतो. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी म्हणून ह्या जोडीचे लाखो चाहते आहे सर्जा आणि मथुरचे. तो मंडळी त्यानंतर मथुर एक हजार एक सोबत पळाला पाहिजे शिरसोडीचा रायफल. शिरसोडीचा रायफल आणि आपला सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक देखील मैदानामध्ये चांगले पळते. वडकी हिंद केसरी मैदानात देखील मथुरने आणि शिरसोडीच्या रायफलने एकत्र पळून चांगलाच धुमाकूळ केला आणि खतरनाक त्या मैदानामध्ये देखील विक्रम केला. त्यानंतर देखील गाडी चांगलीच पळाली होती, पण मैदानामध्ये चांगली घटून आणि एकदम फिट्ट पळती शिरसोडीच्या रायफलची आणि मथुर एक हजार एकची जोडी. येणाऱ्या पिंपळघर थारच्या मैदानामध्ये देखील मथुर एक हजार एक आणि शिरसोडीचा रायफल जर पळाले तर शंभर टक्के खतरनाक आणि चांगलाच जबरदस्त तुफान कमबॅक आपल्याला बघायला मिळेलच शिरसोडीच्या रायफलचा आणि मथुर एक हजार एकचा. तर मंडळी आपण हे बघितले व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या खासदार केसरी पिंपळघर भिवंडी थारच्या मैदानामध्ये बिंजोडचा बेतच बादशाह राहुलभाई पाटील यांच्या मथुर एक हजार एक सोबत या टॉप चार खिलाडीपैकी एक जर खिलाडी जर पळाला शंभर टक्के मथुरची गाडी येणाऱ्या भिवंडी पिंपळघर थारच्या मैदानामध्ये गुलालामध्ये तर फिक्स राहील आणि नशिबामध्ये मथुरच्या जर थार जर असली तर फिक्स आणि फिक्स मथुर थारचा मानकरी होईलच.
कारण की मथुरची या टॉप चार बैलासोबत चांगलीच गाडी पळते आणि ज्या ज्या मैदानामध्ये मथुर ह्या टॉप चार खेळाडूपैकी एका नंदीसोबत पळाला त्या त्या मैदानामध्ये त्या मैदानामध्ये हमखास गुलाल मिळवलेलाच आहे. त्यामुळेच येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये टॉप चार खेळाडूपैकी जर एका खेळाडूसोबत गाडी जर पळाली शंभर टक्के मथुर त्या मैदानामध्ये चांगला विक्रम करेल आणि चांगला खतरनाकच विक्रम आपल्याला बघायला मिळेलच. तर मंडळी, येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बिनजोडचा बेतच बादशाह मथुर एक हजार एकचा आपण सांगतोय संभावित पेहरा. हा पेहरा नक्कीच असू शकतो, जास्तीत जास्त अंदाज आहे मथुरचा हा पेहरा असण्याचा. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन लखन आणि आपला लाडका बिनजोडचा बेतच बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा आहे. तर आणखी मथुरचा फिक्स पेहरा समजला नाही, हा एक संभावित पेहरा मी सांगितला. पण नक्कीच लवकरच मथुरचा फिक्स जर पेहरा समजला तर तुमच्यापर्यंत मी मथुरच्या पेहऱ्याचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि मथुरच्या पेहऱ्यांबद्दल, आणि तुम्हाला जर समजला काय मथुरचा फिक्स पेहरा ते ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमच्या मते मथुरसोबत फिक्स आणि एक अंदाजित कोण पळू शकतं ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन विषय, नवनवीन अपडेट, नवनवीन गोष्टी घेऊन. धन्यवाद.